जो महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवला तो सर्वांचा आहे.
नमस्कार, दिव्य बेळगाव चंद्र लाईव्हमध्ये म्हणजेच डी बी सी लाईव्हमध्ये आपले आम्ही स्वागत करत आहोत. आज एका महत्त्वाच्या विषयावर बोल बोलावेसे वाटते. विषय म्हणजे नुकताच मालवण सिंधुदुर्ग येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर तमाम महाराष्ट्राला अतिदुःख झाले. कारण का तर ज्या शिवाजी महाराजांनी स्वराज स्थापना केली, स्वराज घडवले, त्या स्वराज्याच्या संस्थापकांचा पुतळा केवळ आठ महिन्यात नऊ महिन्यात कोसळणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. अर्थात सत्ताधारी आणि राजकार विरोधक यांच्यामध्ये आता कलगीतुरा सुरू आहे. मात्र सत्ताधीरा सत्ताधीशांना याबद्दल सारवासारव करण्याची पाळी आलेली आहे. कोणी म्हणतात की वातावरण तसं होते, वाऱ्याचा जोर जास्त होता, यांना त्या कारणाची पुढे कारणमीमांसा सांगितली जात आहेत, मात्र ती पटण्याजोगी नाहीत. कारण का आजच्या स्थितीला थोडासा आपण विचार करूया की गोव्याजवळ मांडवी या खाडीवर उभारण्यात आलेला पूल, हा पूल उभारत असताना जे काही परिश्रम घेऊन त्या काळामध्ये हा पूल उभा करण्यात आला, तो समुद्रामध्येच डौलाने उभा आहे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांचा भार सोसत आणि त्या समुद्रामध्येच उभारण्यात आलेला हा पूल, त्या पुलाचे काम याकडे जरा बारकाईने लक्ष दिले तर बरंचसं काही समजून जाईल. एवढा प्रचंड मोठा पूल त्या काळात उभारण्यात आला, तो आजही मजबूत पद्धतीने कर्तव्य पार पाडत आहे. इतकेच काय, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रतापगडावरील उभारण्यात आलेला तो पुतळा जवळजवळ सत्तर वर्ष होत आलेले आहेत, तर तोही पुतळा आजही डौलानं उभा आहे. सांगण्याचं तात्पर्य हे की यापूर्वीच्या काळामध्ये जी कामे होत होती त्यामध्ये प्रामाणिकपणा दिसून येत होता किंवा होता हे सिद्ध होते.
तर आत्ताच्या या कामामध्ये काय चाललं आहे हे काही सांगायची गरज नाही. जे मग रस्ते असो किंवा बांधकाम असो किंवा आणखी काय असो, जे ठेकेदार पद्धतीनं कामं सुरू आहेत त्या कामामध्ये अर्थातच आळीमिळी गुपचळी हा प्रकार असल्याचे स्पष्ट दिसत येत आहे. छत्रपती महाराजांचा हा पुतळा कोसळल्यानंतर काही वक्तव्ये सत्ताधाऱ्यांच्याकडून होत आहेत, त्याबद्दल कीव वाटते. त्यातील नारायण राणे, दीपक केसरकर यांची वक्तव्ये अगदी कीव आणणारे आहेत. तुम्ही विषय सोडून ज्यावेळी सर्वासर्व करत असता त्यावेळी समोरच्या व्यक्तींना ते कळून चुकलेलं असतं आणि मग तुमच्या त्या शब्दावरून तर्कवितर्क केले जात असतात. प्रत्येक वेळी तुम्ही तुमच्या राजकीय भविष्याचा विचार करता हे त्याच्यामध्ये दिसून येतं. त्यामुळे या विषयाला आता वेगळेच वळण लागू शकलेले आहे. विरोधकांनी एक सप्टेंबरपासून जोडे मारो आंदोलन राज्यभर सुरू केलेले आहे. विरोधक आपली भूमिका नक्कीच विरोधकांच्या प्रमाणे बजावतील किंवा बजावत असतील आणि बजावणे हे त्यांचं कामच आहे. तर सत्ताधाऱ्यांनी सत्तेवर असताना प्रामाणिकपणे काम केली तर त्या त्यांना प्रथम प्राधान्य देऊन पुढच्या वेळेला लोक संधी देत असतात. मात्र ज्यावेळा सत्ता तुमच्याकडे असते, मग ती कुणाकडेही असो, त्यावेळी तुमचा उन्मत्तपणा फार काळ टिकत नसतो. अशा घटना घडल्यानंतर ज्या बालिशपणाने सारवासारवाईची उत्तरे समाजासमोर, लोकांच्या समोर, जनतेसमोर ज्यावेळी तुम्ही देत असता त्यावेळी निश्चितच त्यावर जनताही विचार करत असते. दुर्दैवाने या महिन्यामध्ये तरी अनेक वाईट घटना घडल्याचे आपण पाहतो. कोल्हापूरचं केशवराव नाट्यगृह असो, बदलापूरचं प्रकरण असो, बदलापूरच्या प्रकरणामध्ये महिला पत्रकारांना जे अर्वाच्य भाषेमध्ये बोलले गेले एका जबाबदार व्यक्तीकडून ते असो, त्या लहानग्या मुलींच्या बाबतीत जी घटना घटना घडली ती कोणी समर्थन करणारच नाही, पण त्यामध्ये सुद्धा काही प्रकार आपल्याला पाहायला आले. त्यानंतर आता छत्रपती शिवरायांचा हा पुतळा एकंदरीत सत्ताधी सत्ताधारी जे आहेत ते त्यांना हे सगळं अंगलटी येत असल्याचे पाहायला मिळत आहे आणि त्यातून वक्तव्य त्यांच्याकडून जी होत आहेत ती मात्र अत्यंत चुकीची आहेत आणि त्याचा मग विरोधक नक्कीच बाऊ करतील आणि करणं हे तितकेच खरं आहे. एकंदरीत हा प्रकार निंदनीय आहे. आणि त्या घडलेल्या या प्रकाराबद्दल बोलताना आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी नेव्हीच्या कार्यपद्धतीबाबत कौतुक व्यक्त केले असून नेव्हीवर सर्व काही मत व्यक्त करणे हे सरकारचे चुकीचे आहे. तसेच जे कामकाज होते ते ठराविक व्यक्तीलाच कसे मिळाले आणि त्या व्यक्तीनं जे काम केले त्याबद्दल त्यांनी आपले मत व्यक्त करत असताना संशयही व्यक्त केला आणि याबाबत सखोल चौकशी होणे गरजेचं आहे असे त्यांनी म्हटले. तर आज सिंधुदुर्ग येथे सत्ताधारी आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये बाचाबाची झाल्याचे समजते. दीपक के शालेय मंत्री दीपक केसरकर यांचे वक्तव्य पण बालिशपणाचेच ठरलेले आहे. त्याचबरोबर ना नारायण राणे यांनी दमदाटीची केलेली भाषा ही अशोभनीय तर आहेच. एकंदरीत सत्ताधारी नेत्यांनी याबाबतीत या स्थानिक ठिकाणी जे काही मत व्यक्त केले त्यातून त्यांनी स्वतःवर नक्कीच रोष ओढून घेतलेला आहे. भाषा ही बेजबाबदार असल्याची जाणीव पूर्ण महाराष्ट्राला झाली. तर इथे सिंधुदुर्गमध्ये बाहेरून आलेले लोक हे वक्तव्य करणे अत्यंत बालिशपणाचे वाटते. महाराष्ट्र हा सर्वांचा आहे, इथे बाहेर आणि स्थानिक हा भेदभाव करण्याची गरज नाही. शिवाजी महाराजांचे जे पावित्र्य ज्या ठिकाणी होते ते ह्या भाषाशैली आणि झालेल्या धक्काबुक्की आणि आरेरावी, आरवाची शिवीगाळ याबाबत खेदजनक वाटते आणि हे घडू नये यासाठी त्यावर या नेते मंडळींनी आत्मपरीक्षण करणे गरजेचे आहे. पोलीस प्रशासन मात्र खरोखरच या ठिकाणी कमी पडले, कारण सत्ताधारी गटाचे लोक आणि विरोधी गटाचे लोक एकाच वेळी या ठिकाणी येऊ घातले होते, त्याला पायबंदा आणणे गरज गरजेचे होते. पोलिसांची हे कमकुवतपणा या ठिकाणी दिसून आला. भविष्यात अशा प्रकारच्या या घटना घडू नयेत आणि कुठल्याही प्रकारे प्रकारचे तेढ निर्माण होऊ नये, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं आराध्य दैवत आहे आणि झालेली घटना ही दुःखद आणि क्लेशदायक आहेत. यासाठी आत्मचिंतन दोन्ही बाजूने करणे गरजेचे होते किंवा आहे. सामोपचार पद्धतीने आणि शांत पद्धतीने हे सर्व काही यावर तोडगा काढून घडू शकते. कारण बांधकाम करणारा जो कोणी असेल, जे असे जुन्या काळातील जे आमचे थोर विभूती लोक जे ज्यांच्यामुळे महाराष्ट्र घडलेला आहे, अशांच्या बाबतीत कोणतेही काम होत असताना त्यांच्या त्या कामामध्ये एक प्रामाणिकपणा, त्या व्यक्तींच्या जीवनाचं पावित्र्य हे समाजासमोर आणत असताना तिथे भ्रष्टाचाराचा जराही लवलेश असता कामा नये असे वाटते. पण भ्रष्टाचाराने पोकारलेल्या या राजकीय व्यवस्थेला कसा आणि कोण पायबंदा घालणार हे मात्र तितकेच खरे आहे. आणि या आजच्या सर्वच घटनेबद्दल तमाम महाराष्ट्राला आणखीन क्लेश वाटण्याच्या या घटना घडलेल्या आहेत असे म्हटले वावगे ठरणे. शिक शिक्षण क्षेत्राची जबाबदारी असलेले दीपकभाई केसरकर यांचं वक्तव्य असो किंवा नारायण राणे किंवा निलेश राणे यांचं वक्तव्य असो, हे अशोभनीय हे नक्कीच आहे. तोपर्यंत आपण इथंच थांबू. धन्यवाद.